ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर पाकिस्ताननं डोळे वटारले, पण भारताची एअर डिफेन्स सिस्टमनं त्यांचे डोळेच फोडून टाकले. लाहोरच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला कळलं की जर हवेत उडण्याचा प्रयत्न केला तर भारत तुमचं विंगच कापून टाकेल. पण हे झालं युद्धाचं दृश्य. पडद्यामागे नक्की काय घडतं, हवेतून येणारे अचूक हल्ले कसे ओळखायचे व त्यांना हवेतच कसं फोडायचं, हे सर्व काम कोण करतं? तर त्याचं नाव आहे Air Defence System. आणि आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ही हवाई यंत्रणा नेमकं असते तरी कशी, ती काम कशी करते व ती भारतासाठी इतकी महत्वाची का आहे, हे संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी आपण बघूया एअर डिफेन्स म्हणजे नक्की काय. तर युद्ध आता फक्त रणांगणावर लढले जात नाही, ते आता आकाशातही लढले जातात. ड्रोन, मिसाईल, फायटर जेट हे सगळं शत्रू तुमच्यावर हवेतून फेकू शकतो आणि त्यावर उत्तर देतं Air Defence System. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही सिस्टीम म्हणजे आकाशातल्या शत्रूला जमिनीवर बसून सणसणीत उत्तर देणं होय. आता बघूया ती काम कशी करते. तर हवाई सुरक्षा यंत्रणा म्हणजे तीन स्टेपचा खेळ होय: शोध, मागोवा आणि निष्क्रियकरण. आता या तिन्ही स्टेप एक एक करून समजून घेऊया. पहिलं म्हणजे शोध, म्हणजेच रडार आणि सॅटेलाइट सेन्सर होय. शत्रूचं विमान, मिसाईल, ड्रोन हे काही गपचूप येत नाही, कारण आपली एअर डिफेन्स सिस्टीम हे सारखं ध्वनी लहरी पाठवत असते आणि समोरून काही येत असेल तर त्यावर आपटून ध्वनी लहरी परत मागे येतात आणि त्याच्यावरून रडार सांगतो की अरे हे बघ, तुझ्यावर काहीतरी हल्ला येतोय. दुसरं म्हणजे ट्रॅकिंग, म्हणजेच मागोवा. नुसतं तुमच्यावर हल्ला येतोय एवढं कळणं पुरेसं नसतं. ते धोके किती आहेत, कुठून आणि किती वेगात येत आहेत हे रडार, इंटरफेअर सेन्सर आणि लेझर रेंज फाइंडर एकत्र येऊन बघतात. सगळ्या दिशांनी येणाऱ्या हल्ल्यातून खरी सिस्टीम तीच जी ओळखते की खरा धोका कुठला आहे. आणि अंतिम टप्पा म्हणजे निष्क्रिय करणं, म्हणजेच शटडाऊन. मग येतो तो अंतिम टप्पा, destroy mode on. Missile, fighter jet, drone शत्रूंनी काही पाठवू द्या, भारताच्या सिस्टीम मध्ये ते लॉंग रेंज मिसाईल इंटरसेप्टर किंवा आणि त्याला निष्क्रिय केलं जातं. आता बघूया हे भारतामध्ये काम कसं करतं. तर पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूर नंतर रात्रीच्या अंधारात हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय एअर डिफेन्स यंत्रणेने त्या हल्ल्याला ॲक्सेस डिनाईड सांगितलं. म्हणजेच काय, तर लढाऊ विमान म्हणजेच इंटरसेप्टर, सुखोई, MiG-29, Tejas, Rafale ही भारतातली अवकाशातली रक्षक सेना होय. ही सेना शत्रूचं विमान कुठेही टेक ऑफ व्हायच्या आधीच त्याला खचून उत्तर देते. दुसरी यंत्रणा म्हणजे सॅम्स, म्हणजेच सरफेस टू एअर मिसाईल. हे म्हणजे जमिनीवरून आकाशात फेकले जाणारे दणक्यात उत्तर होय. S-400 सारखी मिसाईल शत्रूच्या विमानाला 400 किलोमीटर अंतरावरूनच फोडून टाकू शकतात. स्वदेशी आकाश आणि बराक हे मिसाईल सुद्धा मध्यम आणि लांब पल्ल्यावर हल्ला करू शकतात. तिसरं म्हणजे AAA, म्हणजेच अँटी एअरक्राफ्ट आर्टिलरी, म्हणजेच स्फोटकांनी भरलेलं शेल्स हवेत फेकायची आणि शत्रूचे ड्रोन, जेट्सना आभाळातच फोडायचं. एका मिनिटात 1000 राऊंड फायर करणारी ही यंत्रणा अंतिम रक्षक असते. आणि चौथी यंत्रणा म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर, म्हणजेच बटन दाबलं आणि डोकं फिरलं, इथे गोळ्या लागतातच असं अजिबात नाही. ही यंत्रणा शत्रूच्या रडारला, मिसाईलला किंवा ड्रोनला गोंधळात टाकण्याचं काम करत असते. जसं की कुठं जायचं हेच त्या मिसाईलला किंवा ड्रोनला न कळून देण्याचं डिजिटल प्रणाली म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर होय. काल पाकिस्तानने भारतावर जे काही ड्रोन हल्ले केले त्याच्यामध्ये पाकिस्तानचा पराभव कसा झाला ते बघूया. तर पाकिस्तानने हल्ला केला, परंतु आपल्या रडारने आपल्याला त्यांचं लोकेशन दिलं आणि इंटरसेप्टरने तेथे धाव घेतली. सॅम्सनं मिसाईल उडवल्या आणि EW ने त्यांचा डावच गुंडाळून टाकला आणि शेवटी पाकिस्तानची लाहोरमधील सुरक्षा हवाई सिस्टीमच नष्ट झाली आणि त्यांचे दोन फायटर जेट्स आकाशात गायब सुद्धा करण्यात आले. थोडक्यात सांगायचं तर आपण झोपलेलो असतो, परंतु रडार मात्र जागा असतो. आपण गप्प असतो तेव्हा फायटर जेट्स हवेत गस्त घालत असतात. आपण अभिमानाने तिरंगा बघत असतो, कारण आपली एअर डिफेन्स सिस्टीम त्या तिरंग्याची सावली बनून उभी राहिलेली असते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळलं असेल की आकाशाचं रक्षण कसं केलं जातं. मित्र, तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढेही बघण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.